आज आपण झटपट बनणारी आणि कडू न बनणारी अशी karlyachi bhaji बघणार आहोत. तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटापट सबस्क्राईब करा. चला रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी साधी सोपी अशी karlyachi bhaji घेऊन आली आहे. बऱ्याच जणांना कारलं आवडत नाही, कारलं म्हटलं की सगळी जण नाक मोडतात. मग अशी karlyachi bhaji जी अजिबात कडू बनत नाही अशा पद्धतीने मी दाखवली. तर चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया.
बघू शकता मी इथं पाव किलो कारली घेतली आणि अशी गोल गोल कट करून घेतलीत, त्यातल्या सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत. आणि त्याच्यासाठी लागणारं बघा मी इथं दोन कांदे घेतलेत. बघू शकता शेंगदाण्याचा कूट घेतलाय दोन चमचे, लसूण खोबरं, आपलं ठेवणीतलं लाल तिखट, बेडगी चटणी, हळद आणि थोडासा गूळ लागणार आहे, मीठ आणि तेल. तर चला आपण सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण काय करायचे, कारल्यामध्ये जवळजवळ मी एक ते दीड चमचा मीठ टाकून घेते आणि आपल्याला हाताने छान असं कुस्करायचं हे कारलं. त्याने काय होईल, कारल्यातलं पूर्ण पाणी निघून जाईल आणि कारलं मग चवीला जास्त कडू होत नाही, पूर्ण कडू पाणी निघून जातं. आपल्याला असं छान चोळून घ्यायचंय, जेवढं चोळता येईल तेवढं चोळून घ्यायचंय. बघू शकता व्यवस्थित चोळून झालं की आपल्याला हे ना हे झाकून ठेवायचंय दहा मिनिटासाठी. मीठ टाकून चोळून झाकून ठेवायचे दहा मिनिटासाठी. बघू शकता इथं दहा मिनिटं झालेले आहेत आणि आपण जे कारलं मीठ टाकून असं कुस्करून घेतले, बघा पाणी बघू शकाल तुम्ही किती त्यातनं पाणी निघाले. आता आपल्याला असंच पिळून पिळून हे कारलं एका साईडला करून घ्यायचंय, त्यातलं पूर्ण पाणी आपल्याला काढून टाकायचंय, म्हणजे कडू स पाणी पूर्ण निघून जाईल आणि कारलं आपलं थोडं कमी प्रमाणात कडू बनतं. बघू शकता अशा पद्धतीने मी सर्व पिळून घेते हे कारलं. बघू शकता भरपूर पाणी निघतंय, मीठ टाकल्यामुळं पाणी खूपच निघतं त्यातलं. तर सर्व कारलं आपण चांगलं पिळून घेऊया आणि आपल्याला हे कारलं आहे ना आपल्याला एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचंय परत एकदा. बघू शकता आपलं झालेलं आहे. बघू शकता इथं पाण्याने स्वच्छ धुवून झालेलं आहे कारलं. आता आपल्याला सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, गॅसवर मी कढई ठेवली, त्याच्यामध्ये जे मी तेल घेतले त्यातलं आपल्याला सध्या एक पळीच तेल टाकून घ्यायचे आणि ह्या तेलामध्ये तेल छान गरम झालं की आपण जे कारलं स्वच्छ धुवून घेतले पिळून ते आपल्याला ह्या तेलावर छान परतून घ्यायचे. बघू शकता आता झालेलं आहे गरम. आता हे कारलं आपण जे पिळून घेतले ते टाकून घेऊया आणि छान परतून घ्यायचे. जवळजवळ पाच मिनिटं तरी तुम्हाला ते परतत राहायचे. छान असं परतून घेतली तेलावर घेऊया.
बघू शकता इथं आपलं कारलं जवळजवळ पाच मिनटं मी छान परतून घेतले आणि छान असं क्रिस्पी बनत चाललेलं आहे. बघा व्यवस्थित झाले. आता एका ताटामध्ये काढून घेऊया. तर सर्व कारलं आपण काढून घेऊया. आता ह्याच कढईमध्ये आपल्याला राहिलेलं तेल टाकून घ्यायचं आहे. दोन पळी अजून राहिलं असेल ते टाकून घेऊया. आता तेल छान गरम करून घेऊया. तेल छान गरम झालं की आपल्याला ह्याच्यामध्ये आपण जो कांदा बारीक चिरून घेतलाय तो टाकायचा आहे. बघू शकता इथं मी दोन चम दोन कांदे घेतलेत मोठे बारीक चिरून. जेवढा तुम्ही कांदा टाकाल ना कारल्यामध्ये, कारल्याच्या बरोबरीने तुमचं कारलं कडू खूप प्रमाणात कडू होतं, कमी कमी प्रमाणात कडू होतं. म्हणजे त्याचा कडवटपणा हा कांदा मारला जातो, मारतो. तर तुम्ही कांद्याचा वापर थोडा जास्त करा, बघा तुमचं कारलं अजिबात कडू होणार नाही. आता आपल्याला हा कांदासुद्धा छान ह्या तेलामध्ये बघा झालेला आहे. आता ह्या कांद्याबरोबरच आपल्याला परत एकदा कारलं ह्या कांद्याबरोबर भाजून घ्यायचे. असं का करते मी, कारण की मी कारलं शिजवून घेतलं नाही. कारलं न शिजवता मी हे झटपट तुम्हाला karlyachi bhaji दाखवते. आता ह्या कांद्याबरोबर सुद्धा आपल्याला कारलं छान परतून घ्यायचे. अजून एक ते दोन मिनटं छान परतून घेऊया. बघू शकता इथं आपलं कारलं पण झालेलं आहे. आता आपण जे मसाले त्याच्यासाठी जे घेतलेत ते आपल्याला आता एक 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 करून ह्याच्यामध्ये ॲड करायचे. बघू शकता सगळ्यात अगोदर आपण सगळ्यात अगोदर बघा मी इथं आपली बेडगी चटणी घेते. मी इथं अर्धा चमचा बेडगी चटणी घेतली, हळद घेतली अर्धा चमचा, दीड चमचा लाल तिखट आपलं ठेवणीतलं घेतलेलं आहे. बघू शकता लसूण खोबरं घेतले मी एक ते दीड चमचा, तो व्यवस्थित टाकून घेऊया. मीठ टाकले चवीनुसार. आता आपल्याला हे छान परतून घ्यायचे व्यवस्थित. बघू शकता आता हे परतून झालं, बघा परतून झालेलं आहे. सर्व मसाला व्यवस्थित लागला पाहिजेत कारल्याला. अशा पद्धतीने आपल्याला हे परतून घ्यायचे. परतून झालेले बघू शकता. आता आपल्याला त्याच्यात पाण्याचा थोडासा शिपका मारायचा आहे, जेणेकरून आपण कारलं तेलावर नुसतं परतले, शिजवून नाही घेतलं. मग थोडासा पाण्याचा हपका मारला की त्या वाफेवर ते कारलं व्यवस्थित शिजलं जातं. बघू शकता मी इथं एकदम थोडंसं पाणी शिंपून घेतलं ह्याच्यामध्ये. आता व्यवस्थित परत एकदा परतून घेऊया छानसं. आता त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना जो गूळ घेतलाय तो गूळ आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. थोडासा चिरून घेते मी, जरा मोठा खडा आहे. बघू शकता खूप जास्त पण गुळाचा वापर नाही करायचा, एक छोटा खडा टाकून द्यायचा. कारलं नाही कडू होत तसंही, तुमच्या जर हाताने होत असेल तर थोडा गुळाचा वापर जास्त करा. आता बघू शकता, आता आपण ह्याच्यामध्ये ना आपल्याला थोडंसं शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित तो गूळ पण व्यवस्थित हलवून घेऊया, म्हणजे ते मिक्स होऊन जाईल कारल्यामध्ये. बघू शकता, आता त्याच्यावरही ना आपण थोडंसं झाकण ठेवूया, एक वाफ येऊ देऊया चांगली. दरदरून वाफ आली की हां बघू शकता छान वाफ आली. आता आपण जे चिंचेचं पाणी केलंय ते आपल्याला टाकायचं आहे ह्याच्यावरनं. चिंचेच्या पाण्यात पण आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे हे. बघू शकता चिंचेचं पाणी पण टाकून घेतलंय, व्यवस्थित हलवून घेऊया. आता आपण जो शेंगदाण्याचा कूट घेतलाय सगळ्यात शेवट शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. दोन चमचे मी इथं शेंगदाण्याचा कूट घेतलाय. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघू शकता आता इथं आपलं कारलं ऑलमोस्ट झालेलं आहे. बघू शकता त्याला अजून एकदा आपल्याला थोडंसं झाकण ठेवून होऊन द्यायचे एक ते दोन मिनिटासाठी. तसं तर झालेलंच आहे, बघू शकता. आणि कारलं आहे ना, बघा इथं आपलं कारलं बनलेलं आहे. कारलं कधीही करताना तुम्ही लोखंडाच्या तव्यामध्ये कढईमध्येच करा तर त्याची टेस्ट अफलातून येते, खूप छान लागतं. आता आपण हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया कारलं. बघू शकता आपलं इथं कारलं तयार झालेलं आहे. बघा आपलं इथं कारलं बनलेलं आहे, अजिबात कडू बनत नाही, चमचमीत आणि झणझणीत अशी karlyachi bhaji इथं तयार झालेली आहे. आणि गरम गरम भाकरीबरोबर हे कारलं खूपच छान लागतं. तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि कसं झालं होतं ते नक्की कमेंट करून सांगा.
मी दाखवलेल्या कारल्याच्या भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.